बाब सांगायची झाली तर आज विविध उद्घाटन झालेली आहेत आणि स- आपले भूमिपूजन झालेले आहेत. एक कोटी साठ लाख लक्ष रुपयाची कामं जी आहेत ते आजपासून सुरुवात होत आहेत. एक पहा, या तालुक्याची एक महिला म्हणून ज्या वेळेला घरातून बाहेर पडते आणि कित्येक वर्ष समाजसेवेचा वसा घेऊन या तालुक्याच्या जनतेसाठी झगडत राहते. एक पाहिलं तर जिल्हा परिषद सदस्य पदावरती काम केलं, झेडपी गटनेत्या पदावरती काम केलेलं व्यक्तिमत्व म्हणून ताईंक पाहिलं जातं. एक झेडपी सदस्य काय करू शकतो आणि विरोध विरोधी भूमिकेमध्ये असताना तर एक झेडपी सदस्यांनी या तालुक्यात कामाचा डोंगर उभं करण्याचं काम ताईंच्या माध्यमातून झालं. एक पहा, ताई फक्त जिल्हा परिषदेपुरत्या मर्यादित नाही तर ताई मंत्रालयात सातत्याने जाणं, काम करणं. या उभ्या असणाऱ्या ताई आपण प्लेननी दिल्लीच्या दौऱ्यावरती जातात त्यावेळेला पाहतो अनेक केंद्रीय मंत्र्यांच्या भेटी घेतात. एक पाहिलं, एक महिला किती धाडसाने निर्णय घेऊन काम करू शकतं या याचं उदाहरण म्हणजे आपल्या आशाताई आहेत. आणि हे पाहत असताना बिबट प्रश्न असतील, अनेक समस्या असतील, तर त्या दरम्यान ताईंनी अनेक केंद्रीय मंत्र्यांच्या भेटी घेतल्या. आता पहा, हे हे पाहता पाहता या ठिकाणच्या लाईटीचे वगैरे प्रश्न जे आहेत त्या महिला भगिनी आज ज्या दिव्याखाली आहेत किंवा मोटरी ज्या आहेत त्या आपल्या चालू राहतात, याचं कारण ताई आहेत हे आपण पाहिलेलं आहे.
लाईटीचा प्रश्न सगळ्यात महत्वाचा.
मला एक सांगा, सातत्याने कामं करण्यासाठी पाठपुरावा करून कामाचा डोंगर उभा करणं हे एवढ्या सोप्या गोष्टी नाहीत आणि एक महिला म्हणून ज्या वेळेला करते ना यासाठी खूप मोठं धाडस लागतं आणि ते धाडस ताईंच्या माध्यमातून या जनतेला जनतेच्या कामांमध्ये सातत्याने पाहायला मिळालं. भविष्यातही ताई काम करत करत राहतील. मधल्या काळामध्ये ताईंचे थोडंसं तब्येतीचं इकडं तिकडं होतंय, परंतु तब्येतीचं होतंय, परंतु ताई लगेच सेवेसाठी तत्पर असतात. म्हणजे थोडंफार दवाखाना ताईंना वाटत नाही हॉस्पिटलमध्ये राहावं आणि त्यातूनही पण लगेच क्विक जनतेत म्हणजे नॉर्मली जरी वाटलं पण ताई सातत्याने सेवेमध्ये असतात. ताईंच्या पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. ताई असंच आपणास खूप खूप आपल्या हातून काम घडू, समाजसेवेचं जे ते तुम्ही घेतलेलं एवढं कार्य जे ते भविष्यात वाढत जावं यासाठी मनापासून सर्वांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. थांबतो.